नक्की मग 11 वाजता घोटाळा करू नको. हा, चालतंय चालतंय. नाही, नाही, काय दिसतोय. अरे पैसे दे, किती दिवस असतं भाड्याचं, किती दिवस पैशाला?
अहो सचिन, अहो सचिन देतो, थांबा राव, माझ्या मागे लय तारामुळे चालू आहे राव.
म्हणले तिच्यात पैसे टाक.
काय राव सचिन राव?
ऐका राव, काय नाही, पैसे आहेत तरी लागा हात बांधून खिशात दाखवून ठेवतो.
अहो ती माझं नाही तर सचिन राव, ऐका राव.
काय सांगू नको, गाडी लाव.
2 दिवस देतो, 2 दिवस देतो. पैसे तर गेलं, पैसे माझं नव्हतं गेलं का राव, एवढे पैसे तर गेलं.
कशाला बाळ्याकडे? हे काय बाळ्या तर समोरच आहे.
बाळ्या, ए बाळ्या इकडे.
आईला दाद्या नाण्या, आता काय खरं नाही गडे माझं, आता गेलो मी. बोल की दाद्या.
पैसे जमा केले पार्टीत आपलं, काय केलं तू?
काय सांगू दाद्या तुला पार्टीचं, मी पार्टी करायची पैसे घेऊन गेलतो बाबा.
हा.
माझ्यावर दादागिरी केली राव.
दादागिरी?
हो म्हण.
तुझ्यावर दादागिरी केली काय? नुसतं नाव सांग.
कशातलं पैसे काढून घेतले राव, माझ्या दादागिरी केली.
अरे कोणी घेतलं पैसे तुझ्या खिशातलं काढून?
गावात एक चोर आलं, मी रस्त्याने चाललोय, कशातलं पैसे काढून घेतलं म्हणून माझ्या.
अरे चोर तरी सांग, तिचं नाव सांग, त्याला फाडून काढू.
नुसतं नाव सांग.
आणि कशाला नाव सांगेन, ह्यानीच काहीतरी कांड केलं असेल पैशाचं.
नाही का दाद्या?
पण.
अरे कोटाचा अभ्यास दिसतोय, जाऊ द्या, अभ्यास असू नाही तर कोणाचा असू, असा आता खायला तीच पुढे असतोय, आपल्याला कॉमेडीशी मतलब. चला. आणि आतमध्ये कुणी नसू, नाही नाही कुणी, चला. झाली गडे जुळणी एकदाची. आब्या खा, काय खायचंय ती तुझाच कोंबडा तुला. अरे या किला का हातात आईला सापडला गडे, बाळाला विचार आहे तू, तुला कापून घेऊ.